वाटीचं प्रमाण किंवा वजनी प्रमाण असं दोन्हीही वापरून आज आपण अर्धा किलोच्या योग्य प्रमाणामध्ये भरपूर लेयर्सवाली, तोंडात टाकताच विरघळणारी, बिस्किटांपेक्षा सुद्धा खुसखुशीत अशी गोड shankarpali कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि या शंकरपाळ्या तुम्ही बघू शकताय, दुप्पट तिप्पट काय तर चौपट फुललेले असून देखील अजिबात तेलकट झालेले नाहीत, छान अशा खारीसारख्या तयार झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर तेलामध्ये आपण shankarpali सोडत असताना आपल्या हाताला चटका लागू नये म्हणून यासाठी सुद्धा आपण एक खास ट्रिक वापरलेली आहे, ज्यामुळे आपल्या हाताला चटका बसणार नाही आणि आपण पटापट अशा शंकरपाळ्या तळून घेऊ शकू. रेसिपी नेहमीप्रमाणेच मी तुमच्याबरोबर भरपूर टिप्स सहित व खूप सोप्या आणि साध्या भाषेमध्ये शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर या दिवाळीला माझ्या या पद्धतीने भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत अशी shankarpali नक्की ट्राय करून बघा. तर चला, वेळ न वाया घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर गोड शंकरपाळ्या बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो हा मैदा घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं मी वाटी आणि वजनी प्रमाण असं दोन्हीसुद्धा सांगणार आहे. त्यासाठी इथं मी अशी एखादी आपण वाटी फिक्स करायची आहे. या वाटीने बरोबर मी चार वाटी हा मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीमध्ये बरोबर मैद्याचे चार भाग होतील अशी आपण एखादी वाटी फिक्स करायची. तर मी या वाटीने बरोबर चार वाटी मैदा घेतला. आता याच वाटीने सर्व साहित्य मी मोजून घेणार आहे. तर आपण काय करूया, पहिल्यांदा आता हा मैदा चाळून घ्यायचा. आपण हा मैदा चाळून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण मैदा बाहेरून विकतचा आणलेला असतो, त्यामुळे यामध्ये काहीतरी कचरा, घाण वगैरे किंवा बारीक बारीक गुठळ्या देखील असू शकतात. त्यामुळे आपण असा छान चाळणीने चाळून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अर्धा मैदा मी आता चाळून घेतला. तर आता शिल्लक राहिलेला हा अर्धा मैदा मी चाळून घेणार आहे. तर हा मी दोन बॅचमध्ये चाळून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकताय, यामध्ये तुम्हाला अशा बारीक बारीक गुठळ्या दिसत असतील किंवा यामध्ये बारीक बारीक कचरा किंवा कोंडासुद्धा असू शकतो. त्यामुळे आपण असं चाळून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण गुठळ्या मोडायच्या आणि मग चाळून घ्यायचा. आता आपण हा मैदा चाळून घेतला. आता यातच आपल्याला फक्त चिमूटभर मीठ घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही, तर अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव दुपटीने वाढते असं म्हणतात, म्हणून आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि अशा एखाद्या चमच्याने आपण हे मीठ सगळं या मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालं की थोडा वेळ मैदा साईडला ठेवून द्यायचा आहे. तर आता आपण पुढची तयारी करूया.
तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये आता मी पाऊण वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर दीडशे ते एकशे साठ ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. पण तुम्ही गोड थोडं जास्त खात असाल तर तुम्ही इथं एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर ग्राम एवढी साखर घेतली तरीसुद्धा चालेल, म्हणजे एक वाटी. सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आणि इथं अर्धी वाटी हे वितळवून घेतलेलं तूप घ्यायचं आहे. तर पाण्याचं आणि तुपाचं प्रमाण सेम ठेवायचं आहे. तर अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी तूप, तर यापेक्षा जास्त घेऊ नका. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. ही साखर आता तुम्ही अशी देखील पाण्यामध्ये विरघळून घेऊ शकता, पण याला थोडा वेळ लागेल, म्हणून आपण गॅस चालू करून आपण ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथं मी गॅस ऑन केलेला आहे आणि आता आपण ही साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. तर आपल्याला याचा पाक वगैरे काही करायचं नाही, तर फक्त विरघळून घ्यायची आहे. आणि साखर लगेचच विरघळलेली देखील आहे. आता आपण हे साखरेचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही इथं बघू शकताय हे साखरेचं पाणी पूर्णपणे गार करून घेतलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण हे या मैद्यामध्ये थोडं थोडं घालून हा मैदा आपण छान असा हलक्या हाताने मळून घेणार आहोत. तर खूप जोर न देता आपण एकदम हलक्या हाताने हा मैदा मळून घ्यायचा आहे. आपण असं हे पीठ हलक्या हाताने मळून घेतल्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर असे पदार्थ तर सुटतीलच, पण ते अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत तयार होतील. तर साखरेचं पाणी आपण असं थोडं थोडंच घालायचं आहे, अंदाज घेत घेत. आपल्याला हे साखरेचं पाणी संपूर्ण इथं लागणार आहे, तरीसुद्धा आपण असं थोडं थोडं घालायचं आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता, इथं मी सगळं पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर सगळं पाणी इथं मी वापरलेलं आहे. तर यामध्ये अगदी परफेक्ट असं आपलं पीठ मळून तयार होतं. आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ खूप जास्त घट्ट देखील करायचं नसतं किंवा खूप जास्त पातळ देखील करायचं नसतं. तर असं आपल्याला पुरीपेक्षा थोडंसं हे घट्ट आपण मळून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की तुमचं पीठ खूपच जास्त घट्ट झालेलं आहे तर तुम्ही पाण्याचा हात लावून हे पीठ मळून घेऊ शकताय, किंवा तुम्हाला वाटलं की थोडंसं पातळ झालंय तर तुम्ही यामध्ये थोडासा मैदा घालून हे पीठ मळून घेऊ शकताय. कारण बऱ्याचदा मैदा कोणत्या क्वालिटीचा आहे त्यावरती सुद्धा अवलंबून असतं. आता आपण हे एकदम परफेक्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता जवळपास दहा ते पंधरा मिनिट हे मी मुरण्याकरिता ठेवलेलं होतं आणि आता तुम्ही इथं बघू शकताय आधीपेक्षा सुद्धा आपला हा पिठाचा गोळा थोडासा घट्ट झालेला आहे. म्हणून आपण हे खूप जास्त वेळापर्यंत पण भिजण्याकरता ठेवायचं नाही, कारण आपण यामध्ये साखरेचं पाणी वापरलेलं असतं, त्यामुळे हे पीठ जसजसा वेळ जाईल तस तसं हे पीठ घट्ट होत जातं. म्हणून आपण हे जास्त वेळापर्यंत पण मुरण्यासाठी ठेवायचं नाही. आता आपल्याला आता तुम्ही बघू शकताय आपण हे थोडंसं भिजत ठेवल्यामुळे आपल्या या पिठाला छान अशी जाळी पडलेली आहे. यामुळे आपल्या शंकरपाळ्या छान अशा बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत तयार होतील. आता आपण यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो असा आपण हातावरतीच थोडासा हलक्या हाताने मळून मळून घ्यायचा आहे. याला तुम्हाला थोड्याशा भेगा पडलेल्या दिसत असतील किंवा चिरा गेलेल्या दिसत असतील, पण यामुळेच आपल्या शंकरपाळ्यांना छान असे पदर सुटतात. हा असा एकदम मोठा मी गोळा घेतलेला आहे, थोडासा मोठाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि तो असा हातावरतीच थोडासा आपण गोल गोल फिरवून घ्यायचा आहे. तर आपण आता यातला एक गोळा साईडला काढून घेतलेला आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे त्यावरती आता आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. तर हा गोळा आता आपण छान असा लाटून घेऊयात. तर आपल्या शंकरपाळ्यांना छान असे पदर सुटावेत, त्यांना भरपूर असे लेयर्स यावेत म्हणून आपण इथं एक छान अशी खास ट्रिक वापरणार आहोत. तर काय करायचं आहे, यावरती आपण अशा एकमेकावरती लाटून घेतले या पोळीच्या आपण एकमेकावरती अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत. यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर असे पदर सुटतात, त्याचबरोबर या भरपूर अशा खुसखुशीत देखील होतात. किंवा तुम्ही या पोळीचा बारीक असा रोल करून घेऊन परत तो गोल करून सुद्धा लाटून घेऊ शकता, त्याचे सुद्धा असंख्य असे पदर तयार होतात. तर आता आपण परत हे लाटून घेणार आहोत. तर चौकोनी आकारामध्येच आता मी हे लाटून घेणार आहे, म्हणजे शंकरपाळ्या कट करायला अगदी सोपं पडेल म्हणून आपण इथं चौकोनीच लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं चौकोनी लाटता आलं नाही तर तुम्ही गोल सुद्धा लाटून घेऊ शकता. ही पोळी आपण थोडीशी जाडच ठेवायची आहे, तर खूप जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही. आता आपण याच्या थोड्याशा कडा कट करून घेऊया, यामुळे आपल्या शंकरपाळीला छान आकार येईल. त्यामुळे आपण अशा वेड्या वाकड्या झालेल्या कडांना छान असा चौकोनी आकार देऊया. तर चारी सुद्धा बाजूला आपण हे कट मारून घेतले. तर हे बघा अशा पद्धतीने छान याला चौकोनी आकार दिलेला आहे. आता हे साईडचं जे जास्तीचं पीठ आहे ते आपण असं काढून बाजूला घ्यायचं आहे आणि छान आपण याच्या शंकरपाळ्या कट करून घेऊयात. तर तुम्हाला कोणत्या आकारामध्ये, चौकोनी आकारामध्ये किंवा डायमंड शेपमध्ये कोणत्या आकारामध्ये हवे आहेत त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी आकारामध्ये कट करत आहे. तर शंकरपाळ्या कट करत असताना थोड्याशा मध्यम आकाराच्याच कट करायच्या, खूप जास्त बारीकही करायचे नाही किंवा खूप जास्त मोठेही करायचे नाही. तर अशा पद्धतीने इथं मी छान अशा शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला याची मी जाडी दाखवते. तर इतपत याची जाडी ठेवलेली आहे. तर बघू शकता shankarpali खूप जास्त पातळ नसते किंवा खूप जास्त जाडही नसते. तर अशा पद्धतीचे आपल्याला इतपतच आपल्याला याची जाडी ठेवायची आहे. तर संपूर्ण शंकरपाळ्या तुम्ही बघू शकता एकसारख्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेणार आहे.
तर आता तुम्ही इथं बघू शकताय सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि सगळ्या इथं तुम्ही बघू शकता एकसारख्या तयार झालेल्या आहेत. आता आपण या शंकरपाळ्या लगेच तळायला घेऊयात. त्यासाठी इथं मी गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तर इथं आता आता इथं मी मध्यम असं तेल गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त कडकडीत पण गरम करायचं नाही, तर मध्यमच पाहिजे. तर आपल्या हाताला चटका लागू नये म्हणून आपण असा आपल्याकडे झारा प्रत्येकाकडे असतो असा तळणीचा, तर त्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या घालायच्या आहेत आणि मग आपण यामध्ये तेलामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे आपल्या हाताला सुद्धा चटका लागत नाही. आणि थोड्याशा तेलामध्ये शंकरपाळ्या सेट झाल्या की मगच आपण या शंकरपाळ्या हलवायच्या आहेत. तर आधी आपण लगेच शंकरपाळ्या तेलात घातल्या घातल्या लगेच चमच्याने हलवायच्या नाहीत, तर थोड्याशा सेट झाल्यानंतर मग हलवायच्या. तर आता आपण सतत चमच्याने एकदम हलक्या हाताने हलवत हलवत या शंकरपाळ्या तळून घेऊयात. शंकरपाळ्या तळत असताना आपल्याला इथं गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. बारीक गॅसवरतीही तळू नका किंवा मोठाही करू नका, तर मध्यम गॅसवरती छान या सोनेरी रंगावरती छान अशा तळून घ्या. तर आता तुम्ही बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या छान इथं तळून तयार झालेल्या आहेत. हलकासा सोनेरी रंग याला आलेला आहे. खूप जास्त डार्क रंगावरती पण आपण शंकरपाळ्या तळून घ्यायच्या नाहीत, तर असा हलकासा सोनेरी रंग यायला लागला की मग आपण शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहेत. कारण आपण या शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळापर्यंत याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे अजून थोडा डार्क रंग शंकरपाळ्यांना येतो. त्यामुळे आपण खूप जास्त करपवायचे नाहीत शंकरपाळ्या. तर आणि तुम्ही बघू शकताय शंकरपाळ्या बघा की काय टुमटुमीत अशा फुगलेल्या आहेत. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच की तुम्ही आधी बघितलेली shankarpali आणि तळल्यानंतरची shankarpali यामध्ये भरपूर असा फरक आहे. किती छान अशा टुमटुमीत अशा फुगलेल्या आहेत आणि याला पदर तर बघू शकताय किती छान असे सुटलेले आहेत. तर भरपूर पदर या शंकरपाळ्यांना सुटलेले आहेत. तर तुम्हाला मी अजून एक बॅच तळून दाखवणार आहे. तर तुम्हाला अशी झाऱ्यातून shankarpali सोडण्याची ही पद्धत कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण तेलामध्ये एक एक जर shankarpali सोडत बसलो तर आपला भरपूर असा वेळ तर जातोच, पण आपल्या हाताला सुद्धा चटका बसण्याची शक्यता असते. थोडी तरी आपल्या हातावरती तेलाचे थेंब उडू शकतात, त्यामुळे आपण असा झारा घ्यायचा आणि झाऱ्याने आपण शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या, म्हणजे आपलं वेळसुद्धा वाचतो आणि आपल्या हाताला सुद्धा चटका लागत नाही. आता यासुद्धा शंकरपाळ्या आपण मस्त अशा तळून घेतल्या आहेत. तर याच पद्धतीने आता मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेणार आहेत आणि आता लगेच आपण बाहेर काढूयात. तुम्ही तेलातून शंकरपाळ्या बाहेर काढत असताना गॅस थोडा कमीच ठेवा, म्हणजे त्या करपल्या जात नाहीत. आणि दुसऱ्या शंकरपाळ्या तळायला घालताना गॅस मग वाढवू शकता. आणि यासुद्धा शंकरपाळ्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि यासुद्धा शंकरपाळ्यांना मस्त असा रंग आलेला आहे, भरपूर असे पदर सुटलेले आहेत. खरंच तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा शंकरपाळ्या अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला, तुमच्या घरच्यांना, मुलांना अतिशय आवडतील. इतक्या या तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा बनवून तयार होतात. आता इथं माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता अर्धा किलोमध्ये भरपूर अशा शंकरपाळ्या तयार होतात.
आणि असंच्या असं प्रमाण घेऊन भरपूर लेयर्सवाली shankarpali तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यात फक्त तुम्ही वाढवली तर थोडीशी साखर वाढवू शकता जर तुम्ही जास्त गोड खात असाल तर. बाकी तूप आणि पाण्याचं प्रमाण असंच घ्या. आणि कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या शंकरपाळ्या तुम्हाला कुठेही जरासुद्धा तेलकट झालेल्या दिसत नसतील, अजिबात तेलकट होत नाहीत. आपण या शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. संपेपर्यंत या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीतच राहतात. आता तुम्हाला मी यातली एक shankarpali तोडूनसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर लेयर्सवाली खुसखुशीत अशी, बिस्किटांपेक्षा पण खुसखुशीत म्हटली तरीसुद्धा चालेल, इतकी ही तोंडात टाकताच विरघळणारी shankarpali तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण हातावरती अशी कुस्करल्यानंतर पटकन अशी कुस्करली जाते. तुम्हाला जर माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. जर का तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.